गोंडवाना गणतंत्र पार्टीने काँग्रेसचे उमेदवार बाळू धानोरकरांना पाठिंबा जाहीर केला असून याबाबत पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. भारतीय जनता पार्टीने गेल्या 5 वर्षांपासून विशेषतः आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार केलाय. 12 लाख आदिवासींना बेघर करण्याचे काम आणि अनेक सोयी सुविधांपासून वंचित करण्याचे काम भाजप शासनाने केले. गोंडवाना गणतंत्र पार्टीचे उमेदवार नामदेव शेडमाके यांना उमेदवारी दिली आहे, परंतु यामध्ये मताचे विभाजन होऊ नये यासाठी आमदार विजय वडेट्टीवार यांची भेट घेऊन बाळू धानोरकर हे खासदार झाल्यास संसदेत आदिवासी समाजाचे प्रश्न मार्गी लावणार अशी आशा त्यांनी व्यक्त करत धानोरकरांना पाठिंबा दिला आहे.
आम्ही नामदेवजी शेडमाके यांना उमेदवारी दिली होती, परंतु आर्थिक परिस्थिती पार्टीची बिकट असल्या कारणास्तव काही मतं खाऊन योग्य उमेदवाराला धक्का नाही पोचावा या कारणाची निर्णय घेऊन आम्ही पुऱ्या पार्टीचे पदाधिकारीच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात जे आमच्या समाजावर अन्याय अत्याचार झालं, 5-10 लाख आदिवासी बांधवांना बेघर करण्याचं काम या समाजवादी पार्टीने केलेले आहे, भाजपनं BJPनं केलेलं आहे. अशा आणि संसदेमध्ये योग्य उमेदवार जाऊन, जसं बाळूभाऊ धानोरकर हे आमचे उमेदवार, आम्ही यांना पाठिंबा देऊन राहिलो, असे योग्य उमेदवार जाऊन आमच्या आदिवासीचे जे काही प्रश्न असतील, मुद्दे असतील, आमच्या हितासाठी भांडले पाहिजे, या कारणास्तव आम्ही त्यांना पाठिंबा देऊन राहिलो.
गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या जिल्हा आणि राष्ट्रीय कार्यकारिणीने निर्णय घेऊन काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळूभाऊ धानोरकर यांना <clears throat> पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आहे. हा राजीनामा देत असताना हा पाठिंबा देत असताना उमेदवार आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष वीरेंद्र आत्राम, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय आत्रामजी आणि राष्ट्रीय अध्यक्ष या सर्वांनी जो पाठिंबा दिला तो धर्मनिरपेक्ष पक्षाच्या मतांचं विभाजन होऊ नये, त्याबरोबर गेल्या 5 वर्षात आदिवासींवर जो झालेला अन्याय आहे, वनजमिनीचे पट्टे असतील, गेल्या 5 वर्षात एकही आदिवासी बांधवांना पट्टा मिळाला नाही, त्या जमिनी कसून त्याच्यावर उदरनिर्वाह करत आहेत.
जवळपास 12 लाख कुटुंबांना उद्ध्वस्त करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या सरकारनी, नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेलं आहे. स्कॉलरशिप 3 वर्षापासून मिळत नाही. आदिवासीच्या प्रगतीमध्ये मोठा खोडा हा भारतीय जनता पक्ष ठरला आहे आणि म्हणूनच त्यांनी या भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आणि धर्मनिरपेक्ष पक्षाला विजयी करण्यासाठी म्हणून श्री बाळू धानोरकर यांना पाठिंबा दिला आहे.